Dharashiv Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रेसिपी नाही आहे बनवणार, आज मी लावणार आहे वांग्याची रोपं. पूर्ण गवत काढून घेतलेलं आहे. नर्सरीमधून रोपं आणून 2 दिवस झालेले आहेत. तर 4-5 लावलेत मी, बाकीची तशीच आहेत. हे असे छोटे छोटे खड्डे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. गवत काढून हे असे छोटे छोटे खड्डे करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी वांग्याची रोपं लावणार आहे. अशी रोपं आणली होती मी नर्सरीमधून आणि हे असे खड्डे करून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये मी वांग्याची रोपं लावणार आहे. हे अशा पद्धतीने मी रोपं लावून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये शेतातली अशी काळी माती टाकणार आहे. मी दरवर्षी भाजीपाला लावत असते घरी, भोपळा, चवळीच्या शेंगा, वांगे, टोमॅटो, मिरच्या. आता हे अशा पद्धतीनं मी सगळेच वांग्याची रोपं लावून घेणार आहे. खड्डा अशासाठी केलाय की त्याच्यामध्ये पाणी राहतं. हे 5-6 दिवस जरी नाही पाऊस पडला तरी सगळं कोरडं कोरडं सुकून जातं. मग आता खड्डे केले ना, त्याच्यात अर्धी बकेट पाणी टाकले तरी 4-5 दिवस चांगली राहतात झाडं. या अशा प्रकारे मी सगळी वांग्याची रोपं लावून घेतलेले आहेत. आता थोडं थोडं पाणी देणार आहे. हे अशा प्रकारे मी सगळी वांग्याची झाडं लावून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय, मस्त अशी आपली झाडे लावून झालेली आहेत. माझी छोटीशी बाग तुम्हाला दाखवणार आहे. हे चिंचाचं झाड आहे.
हे नर्सरीतून आणलेलं चिंचाचं झाड आहे. एकदम गोड चिंचा लागतात ह्याच्या, आंबट लागत नाहीयेत आणि लय लवकर फळ लागलं ह्याला. आणि शेवग्याचं झाड आहे, ह्याला पण वर्षात दोनदा शेंगा लागतात. आणि गावरान झाड आहे, गावरान शेंगा आहेत त्या झाडाच्या, खूप चवदार लागतात खायला. हे सीताफळाचं झाड आहे, त्याला भरपूर असे मोठमोठे सीताफळं येतात. हे रोप पुण्याहून आणलेलं होतं. आता त्याला बघू शकताय तुम्ही, फुल यायला लागलेलं आहे. भरपूर सीताफळं येतात. हे पण सीताफळाचंच आहे, हे पण पुण्याहूनच आणलेलं होतं. आणि मोठमोठे सीताफळं येतात एकदम पुणेरी. हे पांढऱ्या चाफ्याचं झाड आहे, ह्याला 12 महिने फुल असते. हे इथूनच घेतलं होतं आम्ही धाराशिवमधूनच, बघू शकताय. आणि वास तर खूप छान येतो ह्या फुलांचा. आणि भरपूर झाडं लावलेली आहेत. मी आज तुम्हाला सगळी झाडं दाखवणार आहे. आता डाळिंबाची झाडं बघूया आपण. हे डाळिंबाचं झाड आहे, तुम्ही बघू शकताय फुलं किती लागलेली आहेत, भरपूर फुलं लागलेली आहेत ह्या वर्षी. आणि हो का डाळिंब, तुम्हाला डाळिंब पण दाखवते. इथे एक डाळिंब आले, इथे एक डाळिंब आले आणि तिकडे छोटे छोटे डाळिंब आहेत. हे बघू शकताय, हे तुतूचं झाड आहे. तुतू बघू शकताय तुम्ही किती मोठे मोठे लागलेले आहेत एकदम, आणि भरपूर तुतू लागलेले आहेत हो का. आणि ह्याच्या खालीच एका साईडला ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे, तुम्ही बघू शकताय. ह्याला अजून फळ लागलेले नाहीये, ह्याला बराच टाइम आहे अजून. आणि त्याच्या शेजारीच आहे चक्कूचं एक झाड, ह्याला पण चक्कू येत आहेत, पण अजून काही आले नाहीत. आता हे छोटे छोटे फुलं आलेले आहेत आता, बघू शकताय तुम्ही. सगळे मी खायचे झाडं लावलेले आहेत. हा देवगड हापूस आंबा आहे. माझ्याकडे 9 झाडं आहेत आंब्याचे वेगवेगळ्या जातीचे आणि प्रत्येकाला फळ येतं. हे बघू शकताय कढीपत्त्याचं झाड. आणि पाऊस चालू असल्यामुळे सगळी झाडं अशी टवटवीत आहेत एकदम चांगले. कढीपत्त्याचे 3 झाडं आहेत आणि कढीपत्त्याच्या बाजूलाच आहे चक्कूचं एक झाड. 3 झाडं आहेत, 3-4 झाडं आहेत चक्कूची. हे बघू शकताय लिंबाचं झाड, पण हे आपलं गावरान नाहीये, ह्याला असं एकदम असं संत्रीसारखं लिंबू येतं ह्या झाडाला. एक डाळिंबाचं झाड आहे, बघू शकताय तुम्ही. आणि डाळिंबाच्या शेजारीच रामफळ आहे, भरपूर रामफळ येतात ह्याला उन्हाळ्यामध्ये. आणि त्याच्या शेजारीच चक्कूचं एक झाड आहे अजून एक, तुम्ही बघू शकता ह्याला चक्कू पण आलेले आहेत. हे अजून एक लिंबाचं झाड आहे, हे पण त्याच लिंबाचं झाड आहे. ह्याला संत्रीसारखे लिंब येतात एकदम मोठे मोठे. मी गेल्या वर्षी लोणचं ह्याच लिंबाचं बनवलं होतं, तुम्ही व्हिडिओ बघू शकताय, माझा एक व्हिडिओ टाकलेला आहे. हे आहे पारिजातक, तुम्ही बघू शकताय कळ्या किती भरपूर आलेल्या आहेत.
पूर्ण झाड भरलेलं आहे कळ्यांनी. आणि हे फक्त रात्रीचं उमलतात फुले. तुम्ही बघू शकताय पारिजातक फुलाचं झाड पूर्ण असं भरलेलं आहे फुलांनी. आणि त्याच्या खालीच आहे वेली मोगरा. हे बघू शकताय बेलाचं झाड आहे, एकदम काटेरी बेल आहे, एकदम चांगला. अजून ह्याला फळ आलेलं नाहीये, पण श्रावण महिन्यात भरपूर बायका आहे जे पानं नेतात महादेवाला. आणि ते बेलाच्या साईडलाच आहे कमळाचं. 2-3 फुलं आली होती ह्या वर्षी, गेल्या वर्षी पण 2-4 फुलं आली होती. असं मस्त कमळ आहे, पिवळ्या कलरचं कमळ आहे ते. आणि हे बघा, हे एक आहे कमळाचाच प्रकार आहे हा पण. त्याला पण बघू शकताय तुम्ही फुलं किती छान आलेली आहेत. आणि त्यानंतर मग ही मी छोटी छोटी झाडं लावलेली आहेत, तुम्ही बघू शकताय. गुलाब, मनी प्लांट, ही सगळी छोटी छोटी झाडं मी लावलेली आहेत. तुम्ही बघू शकताय हा खिडकीच्या साईडला मी वेल लावलेला आहे. तुम्ही बघू शकताय ह्याला फुले किती आलेले आहेत. गच्च वेल सगळा फुलांनी भरलेला आहे हा. हे बघा ह्या साईडला पण किती फुलं आलेली आहेत. हे सगळ्यात उंच आणि मोठं झाड आहे. हे गावरान आंब्याचं झाड आहे. हे लोणच्यासाठी स्पेशल आहे आणि एकदम पिकल्यानंतर खूप गोड लागतो हा आंबा. पण स्पेशल लोणचं आम्ही ह्या झाडाच्या आंब्याचं बनवतो. दरवर्षी ह्या झाडाला 600 ते 700 आंबे निघतात ह्या गावरान झाडाला. आणि आम्ही लोणच्यासाठी विकतो पण हे जे आंबे. तुम्ही बघू शकताय माझा परिसर सगळा. हे एक झाड बघू शकताय आंब्याचं, हा बदाम आहे, एकदम मोठा फळ होतं ह्याचं आणि एकदम गोड आहे खायला हा आंबा. 9 जातीचे झाड आहे. आणि हा आहे हापूस. ह्याला पण फळ म्हणजे प्रत्येक झाडाला फळ येत आहे. 9 झाड आहेत, सगळ्यांना फळ येत आहे. ही आहे चिंच, इंग्रजी चिंच आहे. चिंचा खूप गोड आहेत ह्या चिंचाच्या पण. आणि पलीकडे एक आंब्याचं झाड आहे. चिंचाच्या साईडला एक आंब्याचं झाड आहे, बघू शकताय. हा पण हापूस आंबाच आहे. आणि सगळ्यात शेवट तुम्हाला दाखवणार आहे नारळाचं झाड. तुम्ही नारळाचं झाड बघू शकताय. हे पुण्याहून आणलेलं आहे रोप मी, पण आता ह्याला ह्या वर्षीच नारळ यायला लागले. तुम्ही बघू शकताय हे पहिल्यांदा नारळ लागलं, म्हणजे नारळ लागलेलं आहे झाडाला. हे पण झाड मी पुण्याहूनच आणलेलं आहे. आणि तिकडं पण अजून एक लिंबाचं झाड आहे, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे मी सगळे माझी जी फळांची झाडं लावलेली आहेत ती तुम्हाला दाखवलेली आहेत. एकदम वातावरण एकदम छान आहे, तुम्ही बघू शकताय सगळा परिसर.